मांडला. त्यानंतर शेवटचे एक दोन विषय. सध्या आमच्या ऐरणीचा विषय आहे साहेब, गेले तीन वर्ष झाले पतसंस्थांच्या ठेवींना संरक्षण मिळावं. शेवटचाच एक मुद्दा मांडतो, पतसंस्थांच्या ठेवींना संरक्षण मिळावं ही आमची मागणी निश्चितपणे आहे. महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळाला ज्यावर याबाबतचा ठराव केला त्याचा आम्ही निश्चितपणे स्वागत केलेलं आहे. परंतु हे संरक्षण मिळण्याकरता अंशदानाची जी काही मागणी सहकार खात्याची आहे तिच्यामध्ये आमचे मतभेद आहेत. आमचं म्हणणं आहे की आमच्याशी चर्चा करून आपण निर्णय घ्यावे. आणि मला साहेब आश्चर्य वाटतं, एक सुखद धक्का बसला. काल आमची आंतरराष्ट्रीय परिषद चालू होती, एक युवक माझ्याकडे आला. त्या युवकाला मी विचारलं, का तुला ठेव संरक्षण आवडतं का? तो म्हणे मी नाही सांगणार म्हणे, सध्या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला जातो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. त्यांनी ए आयला विचारलं की महाराष्ट्र सहकार खात्यानं लागू केलेली अंशदानाची योजना योग्य आहे का? आर्टिफिशियल इंटेलिजन्सकडून उत्तर आलं, ही योजना योग्य आहे, पण त्याच्यात खालील फायदे आहेत, हे हे तोटे आहेत. या बाबतीत सगळ्या पतसंस्थांचा सहभाग आणि राज्य फेडरेशनची चर्चा केल्याशिवाय यामध्ये सहकार खात्यानं निर्णय घेऊ नये. हे आम्ही नाही सांगत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगतंय. आणि सगळ्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांची हीच मागणी आहे. अंशदान आपल्याला काही विरोध आहे का? अंशदान पाहिजे का नको? सगळ्यांनी हात वर करून सांगा, पाहिजे की नको? <laughs> असं म्हणजे हो होतं असं सांगा. <laughs> तेव्हा साहेब याबाबत आमचा अंशदानाला विरोध नाही, पण आमच्याशी कुठेतरी चर्चा करावी सहकार खात्यानं, त्याच्या प्रवेशपात्रता निकषांबाबत चर्चा करावी अशी आमची निश्चितपणे मागणी आहे. आणि या सर्व मागण्या ज्या साहेब आहेत, या शेवटची एक मागणी करतो. या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षामध्ये या शिर्डीमध्ये स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटलांच्या नावानं आम्ही हे जे प्रशिक्षण केंद्र केलेलं आहे याचं नाव जाणीवपूर्वक आम्ही दिले संशोधन मंदिर. तर या ठिकाणी संशोधन करण्याकरता एक जागतिक स्वरूपाची वाचनालय, जागतिक स्वरूपाची लायब्ररी की जिला जगातले सहकार कायद्याचे सगळे पुस्तकं उपलब्ध असू शकतील अशा प्रकारचं एक लायब्ररी आम्ही करू इच्छितो. त्याच्याकरता किमान एक कोटी रुपयाचा निधी सहकार खात्यानं आम्हाला द्यावा अशा प्रकारची सुद्धा आमची मागणी आहे.
साहेब, तुमच्यापेक्षा सहकार खात्याचे अधिकारी वाडेकर साहेब, तुमच्याकडेच आमची एक मागणी आहे. अनेक वेळा आम्ही पतसंस्थांवर जेव्हा वसुलीच्या कारवाई करायला लागतो आणि तो थकबाकीदार आमच्या विरोधात तुमच्याकडे अर्ज देतो, त्या अर्जाची तुम्ही तातडीने चौकशी लावतात. परंतु आता या उपविधीमध्ये आम्ही जो बदल सुचवलेला आहे, ज्याला तक्रार करायची असेल ते तक्रार निवारण समितीपुढे जावं. तक्रार निवारण समितीचा निर्णय जर मान्य झाला नाही तर संचालक मंडळासमोर जावं, तोही निर्णय मान्य झाला नाही तर सहकार खात्याकडे त्यांनी जावं, अशा प्रकारची मागणी आमची आहे. एक युवकांकडून मला मागणी आली आहे साहेब, आम्ही हे आंतरराष्ट्रीय सहकार परिषद भरवत असताना आमचा उद्देश होता की सहकारी पतसंस्था चळवळीमध्ये महिलांचा आणि युवकांचा सहभाग वाढला पाहिजे. जेव्हा युवकांना आम्ही विचारणा करतो की तुम्ही सहकारी पतसंस्था चळवळीमध्ये या, काही काही युवक आलेले आहेत, युवक आम्हाला विचारतात तुम्हाला या सहकार चळवळीने काय दिलं? म्हटलं आम्हाला आनंद दिला, आम्हाला समाधान दिलं. ते म्हटले आम्ही समाधानावर आणि आनंदावर समाधानी नाही, आम्हाला आमचं करिअर करायचं आहे, आम्हाला याच्यातून आर्थिक लाभ काही होऊ शकतो का? तर यामध्ये आम्ही सहकार खात्याकडे मागणी करतो आहोत की सहकारी पतसंस्थांना आमच्या काही चुका झाल्या तर ज्याप्रमाणे तोट्याला जबाब धरलं धरलं जातं त्याप्रमाणे आम्हाला होणाऱ्या नफ्यामध्ये सुद्धा टक्का दोन टक्के का होईना हिस्सा आम्हाला मिळाला पाहिजे. आणि त्यामुळे युवक या सहकार चळवळीमध्ये यायला निश्चितपणे विखे साहेब जात नाहीये.
राज्यपाल आलेत, त्यांना प्रोटोकॉल प्रमाणे आणायला जायला पाहिजे.
हा, राज्यपालांना राज्यपालांचं स्वागत करायला ते चाललेले आहेत.
काका, तुम्ही पण जायला पाहिजे.
तोपर्यंत कोण बोलणार?
आम्ही घेतो.
तोपर्यंत मलाही आपल्या प्रोटोकॉलप्रमाणे राज्यपालांचं स्वागत गेटवर करायला जावं लागणार आहे. आपले प्रश्न आणखी आपण दिवसभर चर्चा करणार आहोत. एक एक दिग्गज सहकारी चळवळीतले भाईजी आपल्याला संबोधित करणार आहेत, राजश्रीताई पाटील संबोधित करणार आहेत. <clears throat> मी राजश्रीताई पाटलांच्या बाबतीत मुद्दाम सांगू इच्छितो, त्यांनी जर एकदा व्याख्यानाला सुरुवात केली एक एक तास कोणी जागेवरून हालत सुद्धा नाही. तेव्हा अशा राजश्रीताई आपल्याला संबोधित करणार आहेत, शशिकला ताई आपल्याला संबोधित. राजश्रीताई किती टाळ्या वाजल्या बघा तुमच्याकरता. <laughs> आणि भाईजींचं ऐकायला तर जगातल्या सगळ्या पतसंस्था उत्सुक असतात. अशा दिग्गजांचं मार्गदर्शन आपल्याला ऐकायचं आहे, ते ऐकण्यासाठी आपण सज्ज राहा आणि या कार्यक्रमाचा शेवट होईपर्यंत आपण या ठिकाणी निश्चितपणे थांबायचं आहे. मला कल्पना आहे की हा मांडवसुद्धा आपल्याला पुरलेला नाही, अनेक लोकांना मागं उभं राहावं लागलेलं आहे, परंतु जे लोकांना संधी मिळालेली आहे पुढे बसण्याची त्यांनी दिवसभर आपल्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. भोजनाची सुद्धा आपल्या खूप चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे, भोजनाचा सुद्धा आपण आस्वाद घ्यावा. सगळ्यांना आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आल्याबद्दल मी खूप खूप आभार मानतो, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. सगळ्यांना जय हिंद, जय सहकार.
एक लक्षात घ्या, तरुण पिढी कशी यावी सहकारामध्ये. मी माझ्या मुलाला सहकारामध्ये आणलं, माझा नातूसुद्धा सहकार चळवळीत यायला तयार आहे बघा, फोटो काढतोय समोर. तेव्हा अशा प्रकारच्या सगळ्यांनी तरुण पिढी या सहकारी पतसंस्था चळवळीमध्ये आली पाहिजे, या दृष्टीने या कायद्यामध्ये बदल करावेत. आपल्याला मित्रांनो परदेशी पाहुण्यांना सुद्धा ऐकायचं आहे, त्यांच्या देशातले कायदे काय आहे, त्यांच्या देशातली कार्यपद्धती काय, ही सुद्धा आपण ऐका ऐकणार आहात, त्याकरता आपण उत्सुक आहात. मी आपल्याला जास्त न ताणता राज्यपालांचं स्वागत करायला मला परवानगी द्यावी ही विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय सहकार.